नमस्कार, मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील आणि मी आलो आहे आज मुखेडला.
नमस्कार.
तर सर्वात प्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा.
अ, अनिल दिनकरराव देवरे, राहणार मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आपण अ, जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरताय गेल्या वर्षापासून आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे तुमचे आज डोंगळे आहेत. तर याच्यासाठी तुम्ही बेसल बोनोमिल पावडर आणि ते वापरलेलं आहे आपलं. तर काय सांगू इच्छिते, एकदम चांगल्या क्वालिटीचे डोंगळे आहेत. जर डोंगळे बघितल्यानंतर अ, एकदम म्हणजे लागवडीची जी पद्धत आहे अ, मल्चिंगवर खूप अ, चांगली पद्धत आहे आणि निरोगी, कुठल्या प्रकारचा रोग नाही त्याच्यावर. तर इतर शेतकरी बांधवांनी पण अ, लागवड या पद्धतीने करायला पाहिजे, जेणेकरून उत्पादनात वाढ होईल आणि रोग अ, कमी पडेल. तर तुम्ही काय सांगू इच्छिते याच्या बाबतीत?
अ, मल्चिंगचं कसं आहे, अ, आपलं <clears throat> पाण्याचं पण बचत होती आणि मेन म्हणजे गबळ म्हणजे ग- खाली तणनाशक मारून तण होत नाही आणि डोंगळा आहे ना, अ, दोन तीन वर्षाचा अनुभव आहे, खूप डोंगळा खूप मोठे झालेला आहे आपल्याला आणि बीज आवरेज चांगलं दिलं आहे बा.
हां हां तण वगैरे होत नाही. हं, हं. बरोबर, म्हणजे ॲव्हरेजच्या बाबतीत चांगला फरक पडतो आणि याच्यावर तणनाशक मारलं नाही जात, त्याच्यामुळं रोग वाढत नाही आणि झटका बसत नाही तणनाशकाचा आणि पाण्याचा पण बचत होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती तर दिसतेच आहे की रोग कुठल्या प्रकारचा रोग नाही.
आवरेजच्या बाबतीत खूप छान आहे. हो हो हो.
आणि हे जे कांदे आहेत, कांद्यासाठी पण त्यांनी आरली कांद्याला वापरलेलं आहे. त्याच्यानंतर हे कांदे किती दिवसाचे आहे बाजूचे?
हे सहा दिवसाचे.
सहा दिवसाचे कांदे आहेत. बघू श बघू शकताय की आता त्याची जी रूट आहे ती किती डेव्हलप झालेली आहे आपण बघू आता की सहा दिवसात किती डेव्हलप झालेली आहे पांढरी रूट. तर हे बघू शकताय तुम्ही की जी पांढरी रूट आहे ती जवळजवळ दोन इंचा दोन ते तीन इंचापर्यंत डेव्हलप झालेली आहे सहा दिवसात फक्त. तर कसं काय वाटलं तुम्हाला कांद्याला जे रिपोर्ट आता जे खत टाकलेलं आहे आपलं जय किसान ग्रीन इंडियाचं?
हो, खूप छान रिपोर्ट छान आले वाटले आणि सहा दिवसाच्या मानाने तिने मूळ रूट पण डेव्हलप झाले आणि पात पण लगेच अ, काढले.
हां हां म्हणजे कांदे लगेच टाईट झालेले आहेत. बघू शकता हे कांद्याचं जी क्वालिटी आणि एकदम म्हणजे हिरवा झाला बुवा, कांदे लगेच उभे राहिले पाच सहा दिवसानंतर.
हो.
नंतर काही काही आठ आठ दिवस होऊन जातात तरी उभे राहत नाही.
<laughs>
तर धन्यवाद शेतकरी बंधू. असंच आता आज इकडे व्हिजिटला आलो होतो आणि त्यांना फर्टिलायझर पण द्यायचं होतं, त्याच्या त्यानिमित्तानं आता शेतावर आलो आहे आणि त्यांची व्हिजिट झाली.
धन्यवाद.
धन्यवाद.